प्रिसिजनचे Yatin Shah, Suhasini Shah यांच्या हस्ते येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा. Precision कॅमशाफ्टचे व्यवस्थापकीय संचालक तथा चेअरमन यतीन शहा आणि Precision फाउंडेशनच्या अध्यक्षा Suhasini Shah यांच्या हस्ते सोमवारी सकाळी येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली. येस न्यूज मराठीच्या वतीने शिवाजी सुरवसे यांच्या हस्ते उभयतांचा सत्कार करण्यात आला. ट्रम्प टॅरिफ तसेच सोलापुरातील उद्योगवाढी संदर्भात आणि डीजे मुक्त मिरवणुका सोलापुरात निघाव्यात या संदर्भात यतीन शहा आणि Suhasini Shah यांनी आपले मत व्यक्त केले.
Precision कॅमशाफ्टचे चेअरमन तथा व्यवस्थापकीय संचालक माननीय यतीन शहा सर आणि Suhasini Shah मॅडम आज येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलेत. त्यांचं येस न्यूज मराठीच्या वतीनं मनापासून स्वागत. सर, आपण बघतो की गेले दीड ते दोन महिने झाले ट्रम्प यांच्या धोरणामुळं उद्योग क्षेत्र असेल, शेअर मार्केट असेल किंवा एकूणच भारतातल्या सगळ्या उद्योग क्षेत्रावरती बरा वाईट परिणाम होतोय. आपण एवढी मोठी फॅक्टरी चालवत आहे आणि Solapur चं बिझनेस आयकॉन किंवा Maharashtra चा बिझनेस आयकॉन म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. ह्या ट्रम्पचे इफेक्ट नक्की काय होत आहेत?
मला असं वाटतं की ट्रम्पचे इफेक्ट आता इतक्या लवकर सांगण्यात कठीण आहे, थोडा वेळ जाऊ दे. मला असं वाटतं की हे जरा नेगोसिएशन्स दोन किंवा तीन महिने चालतील, तो टिपिकल ते नेगोसिएशनमध्ये करतात. पण शेवटी मला असं वाटतं की भारत सामर्थ्य आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण याच्यामध्ये आपण बाहेर नक्कीच प्रश्न याच्यातनं सुटू किंवा दुसरे मार्केट आपण एक्सप्लोअर करू. आपली आपण डिपेंडंट अमेरिकेवर खूप नाही आहे, त्यामुळं असे काय प्रचंड भीतीचं काय काही नाही आहे. पण मला असं वाटतं की प्रश्न सुटतील, तीन एक महिने लागतील पण प्रश्न सुटतील.
सर, आम्हाला प्रिसिजनची वाटचाल सध्याची ऐकायला आवडेल की यावर्षीचं प्रिसिजनचं टार्गेट आणि किती कॅमशाफ्ट आपण बनवताय किंवा काय वेगळं मार्केट आपण कॅप्चर केलंय?
सध्या तरी आपण दर महिन्याला साधारणपणे आठ एक लाख कॅमशाफ्ट करतो. आपल्या एम I D सीमध्ये पंचेचाळीस एकरमध्ये साधारण सात प्लांट आहेत. आपण आपल्या जवळच साधारणपणे एक दोन किलोमीटरवर एक पंचवीस एकरची आपली नवीन फॅसिलिटी आहे, तिथं आपण दोन नवीन प्लांट घालतोय आणि ते प्लांट तयार आहेत आता ऑलमोस्ट. दोन्ही प्लांट एक एक लाख स्क्वेअर फुटाचे आहेत. तिथं पण आपण कॅमशाफ्ट करणार आणि इलेक्ट्रिक व्हेकलचं आपण तिथं मॅन्युफॅक्चरिंग करणार. मला असं वाटतं की तो प्लांट साधारणपणे पुढच्या पाच महिन्यामध्ये तयार होईल. त्याच्यासाठी सुद्धा आता ऑर्डर आपल्याकडे मुकबल आहे.
सर, आपण आता Solapur शहरासंदर्भात आम्हाला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की Solapur शहर वेगवेगळ्या अँगलनी विकसित होत आहे. इथली विमानसेवा सुरू झाली आहे, I T पार्कचा घोषणा झालेली आहे. Solapur महापालिकेनं आणि शासनानं हे शहर आणखी ग्रो होण्यासाठी काय पावलं उचलली पाहिजेत?
मला असं वाटतं तर खूप खूप वर्षाची एक रिक्वायरमेंट की जी एअर सर्व्हिसेस पाहिजे ती पूर्णपणे झालेली आहे.
मला असं वाटतं की आपण आजही मूलभूत सुविधामध्येच अडकलेलो आहे. रस्ते, पाणी, ड्रेनेज, लाईट ह्याच्या पलीकडे कोणी बघत नाही. आणि मी नेहमी वारंवार हेच सांगतोय की ज्या लोकांनी बघायला पाहिजे ते ह्याच्या पुढे जाऊन बघायला पाहिजे. Solapur मध्ये बाहेरच्या माणसाला आणायचं कसं आणि टिकवायचं कसं, आमच्यासारख्या लोकांना पहिल्यांदा टिकवायचं कसं आणि बाहेरच्या माणसांना आणायचं कसं, याच्यामध्ये मला असं वाटतं की शासनाने वेगळा वेळ काढावा. जेव्हा जेव्हा आम्ही म्हणतो ना त्यांना बऱ्याच वेळेस खूप प्रॉब्लेम आहेत आमच्याकडे आहे ते प्रॉब्लेम आहेत, पण मग असे जे आहेत मग आमच्याकडे तुम्ही काय प्रॉब्लेम झाल्यानंतर बघणार का, असा मुद्दा येतो. मला असं वाटतं की आमची विनंती राहील की या लोकांनी आमच्यासाठी वेळ काढावा, आमच्या अडीअडचणी समजून घ्याव्या, आम्हाला इथं थांबण्यामध्ये जरा जी काय मदत लागते ती करावी आणि नवीन येणाऱ्यांना स्वागत करावं, मला असं वाटतं.
Precision फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक काम करणाऱ्या डॉक्टर Suhasini Shah मॅडम आपल्यासोबत आहेत. Solapur शहरात बऱ्याच दिवसानंतर डीजे मुक्तीची चळवळ खूप चांगली उभारली आहे. आपल्याला काय वाटतं डीजे संदर्भात?
ही चळवळ नक्कीच खूप चांगली आहे आणि स्वागतार्ह आहे आणि ही कधीच व्हायला हवी होती सुरुवात ह्याची. पण खूप सगळ्या समाजातल्या सगळ्या थरातले लोक याला जोडले गेलेले आहेत. लोक एस एम एस करतायत, डॉक्टर्स लोकांनी मोर्चा काढला आणि ह्या ही अतिशय गरजेचं आहे की डीजे मुक्त व्हायला पाहिजे Solapur. खूप त्याचे आरोग्यावर पण परिणाम आहेत आणि इतका त्रास सहन करतायत लोक, पण ते किती सहन करणार, त्याला मर्यादा आहे. तर हे थांबायलाच पाहिजे आहे आणि त्यासाठी चांगली ही चळवळ चालू झाली आहे. पण ही फक्त गणेशोत्सवापुरती नाही, तर ही कायम राहिली पाहिजे चालू आणि एक वर्षभर चालली पुढच्या गणेशोत्सवापर्यंत. मध्ये येणाऱ्या सगळ्या मिरवणुका, सगळे सण हे सगळेच डीजे मुक्त व्हायला पाहिजेत.
आपण वाचन अभियानाच्या माध्यमातून दर आठवड्याला, दर पंधरा दिवसाला एक कार्यक्रम घेत आहे आणि Solapur च्या बुद्धीमध्ये काहीतरी भर घालताय. आता हे डीजे मुक्तीच्या माध्यमातून Solapur शहरवासियांना तुम्ही अजून काय आवाहन कराल?
वाचन अभियान तर आहे, म्हणजे ते महिन्यातनं एक घेतोय आणि त्याचा तेरा महिने सल सलग चालू आहे. त्याचा छान त्याला लोक प्रतिसाद देतात म्हणून ते अजून चांगलं चालू आहे. तसंच या डीजे मुक्तीला सुद्धा मी म्हणेन की लोकांनी प्रतिसाद द्यावा, लोकांनी पुढे यावं, सगळ्या मंडळांनी पुढे यावं आणि इतका पैसा त्याच्यात खर्च करतात ना, त्यातनं आपल्या शहराची स्वच्छता, आपल्या शहराचे रस्ते यात तो पैसा घातला तर शहराचं रूपच बदलून जाईल आणि जास्ती आनंद होईल लोकांना इथल्या सगळ्या.
धन्यवाद मॅडम. यतीन शहा सर आणि Suhasini Shah मॅडम या दोघांनी येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आज उपस्थिती दाखवली आणि त्याच पद्धतीनं Solapur शहरातले छोटे मोठे प्रश्न मांडले. याला नक्कीच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवू एवढी ग्वाही देतो आणि आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.